पूर्णपणे थकत नाही तोवर थांब मग. नाही का नाही मग थांब.
तर आता सूर्य सूर्य मावळतो, पौर्णिमेचा चंद्र दाखवते मी तुम्हाला.
पूर्णिमा सुंदर काहीतरी खायचं. बोल, इथे दोस्तीची घटना करून ठेवली, कट्टा असल्यासारखा. हा, मी पकडू का? इशारा करायला.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर चला, फायनली तुळजापूरला चालण्याची वेळ आलेली आहे आणि आता निघतीये मी.
आणा नाही बघत.
हे पुढं पुढं
ए चाय घे रे, चाय घे. थांब भर की त्यात काय तेवढं बघा. काय लई लक्ष्मण घे आता नाही. काय खरं नाही.
सण कुंकाचा उधळीतो आई जगदंबा पूजितो, जगदंबा पूजितो. आणि सुळक सपक सुळक.
चला चला पटापटा. लग्न पट्टी काय घे लक्ष्मी. ए
अय्यो, हे कुठे गेले दोघं?
हो तिथं आई आहे.
काकू लई गर्दी आहात ना.
नाही आहे गर्दी, कुठं आहे? उलट्या तिथं गर्दी आहे, कुठे गर्दी नाही आहे. पाच मिनिटं तिकडे गेला तर तिकडे येतो, तिकडे गेला तर बाहेर नाही येत आहे तिथून. चल पाच मिनिटं.
तर आत्ता आलो आहे आम्ही रूपाभवानी मंदिरला. केवढी गर्दी आहे बघा, सगळे तुळजापूरला जाण्यासाठी निघालेले भक्त आहेत. हे टोटली जितके लोक बसलेले आहेत, जितके लोक दिसतात, सगळे तुळजापूरला जाण्यासाठी निघतायत. तुम्हाला दाखवते मी आणखीन रोडला किती लोक असतात, किती गर्दी असते भयंकर. चला काकू, सरळ बाहेर चला. हे तर आम्ही फायनली आता दहा किलोमीटर चाललेलं आहे आणि आणखीन पस्तीस किलोमीटर बाकी आहे तुळजापूर. आणि आता संध्याकाळचे वाजलेत सहा. तर आत्ता पण एनर्जी तेवढीच आहे जेवढी निघालो होतो घरनं. आई तुझ्या दारापर्यंत येऊस तर आमची एनर्जी तेवढीच राहायला पाहिजे, एवढीच फक्त प्रार्थना करते. तर चला आता पुढची वाट.
हो मोबाईल सुरू झाला इथं. इकडे तू मोबाईल दाखवू नको मग तुला पल्ला बाहेर दूर मुर्दी.
तर आता चालून चालून थकलोय म्हणून आता बसून थोडंसं जेवायला थांबलेलं आहे. फायनली आता पहाटेचे पाच वाजले आहे आणि आम्ही सगळे थांबलेलं आहे आता आंघोळीसाठी, कारण इतकी गर्दी आहे इकडे सगळ्यांकडे, मी तुम्हाला काय सांगू. तर आता बहीण ते आंघोळ करून आलेली आहे. हे बघा, तर आता मी जाते आंघोळीला, आंघोळ करून येतो आणि मग पुढे आता फक्त पाच किलोमीटर राहिल्यात. पाच किलोमीटरला मी देवीचे दर्शन करेन. हे तर फायनली सकाळ झालेली आहे आणि आम्हा सगळ्यांची आंघोळ पण झालेली आहे. सगळे एकदम फ्रेश आहे, काकू, बहीण वगैरे सगळेजण बघा. सगळे आंघोळ करून ड्रेस चेंज करून घेतलेला आहे आणि आता परत निघालो. सकाळचे वाजलेले आहेत सहा. झाला तर दोन किलोमीटर राहिलं आहे शेवटचं, तेवढं चालतोय, कारण जसं जसं जवळ येतोय तसं तसं पायातलं जीव कमी होत जातोय. तर झालं आता फायनली. सगळे खाली पण बघा किती आहेत, खूप म्हणजे खूप गर्दी आहे, भयंकर गर्दी आहे सगळ्याकडे. तर आम्हीच थोडं मुद्दामून सावकाश सावकाश चालत होतो, कारण खूप लवकर पण जाऊन दर्शन खूप लवकर झालं असतं आमचं, म्हणून आम्ही थोडंसं चालतोय आणि थोडंसं बसतोय, थोडंसं चालतोय, थोडंसं बसतोय. तर आता झालं, शेवटचे दोन किलोमीटर आहेत, मग आई भवानीचे दर्शन होऊनच जातील आमचे.
संगीत खुर्चीत पहिले आलती म्हणे. हो हो हो, काय मस्त मजा आहे.
तर फायनली आता बसमध्ये बसले ह्याला जाण्यासाठी, पुण्याला जाण्यासाठी. तुळजापूरचे खूप व्यवस्थित दर्शन झालेले आहे. मी आता बसमध्ये बसले आणि आता पोहोचते मी घरी, कारण पाय इतके जास्त दुखत आहेत, थांबायला सुद्धा होत नाही. त्याच्यामुळे तुळजापूरचे मी दोन पार्टमध्ये ब्लॉग बनवणार आहे, पार्ट वन, पार्ट टू. तर दोन्ही पार्ट बघा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये.